नमस्कार. आजचा आपला विषय असा आहे की तो विषय एक का आला ह्याचंही कारण सांगतो. मी ह्याच्या आधी एक मेनोपॉजच्या संदर्भात, महिलांमध्ये जे मेनोपॉज घडतो त्या संदर्भात एक व्हिडिओ केला होता आणि त्या व्हिडिओला अनुसरून तो व्हिडिओ अनेक पुरुषांनी सुद्धा बघितला आणि त्यामधनं काही अशी पुरुषांमध्ये असं मेनोपॉज असतो का अशी एक शंका व्यक्त केली गेली होती आणि त्या संदर्भातला आजचा व्हिडिओ माझा आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, जसा महिलांमध्ये मेनोपॉज असतो तसंच पुरुषांमध्ये सुद्धा मेनोपॉज असतो. त्याला male menopause किंवा शास्त्रीय त्याला नाव आहे अँड्रोपाँज. अँड्रोपाँज हे त्याचं नाव आहे. आता ह्याच्यामध्ये काय पुरुषांना समस्या भेडसावतात, पुरुषांना कुठल्या गोष्टीला सामोरं जावं लागतं यामध्ये, हे ह्या संदर्भात मी आपल्याला आज सांगणार आहे. मी आहे drrajopadhye, आपण पाहत आहात SHAKALYA KATTA. आता सर्वप्रथम मेनोपॉज जसा आपण स्त्रियांच्या बाबतीत समजून घेतला तसं पुरुषांच्या मध्ये हा अँड्रोपाँज हा कुठल्या वर्षामध्ये साधारणपणे चालू होतो ह्या संदर्भात आपण जर विचार केला तर तो अँड्रोपाँज जो पुरुषात चालू होतो म्हणजेच male menopause, याचं वय आहे 50. 50 नंतर हा अँड्रोपाँज चालू होतो. म्हणजे नेमकं काय होतं, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की स्त्रियांमध्ये इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन आणि टेस्टोस्टेरॉन हे हार्मोन असतात, तसेच ते पुरुषांच्या मध्येही असतात. पण पुरुषांच्यात काय असतात, टेस्टोस्टेरॉन लेवल हे जास्त असतात. आता नॉर्मल टेस्टोस्टेरॉन लेवल काय आहेत आपल्या ह्याच्यामध्ये, तर 265 ते 923 ह्या रेंजमध्ये जर तुमची टेस्टोस्टेरॉन लेवल असेल तर ती टेस्टोस्टेरॉन लेवल ही नॉर्मल गणली जाते. पण 265च्या आत यायला लागली तर ती टेस्टोस्टेरॉन लेवल कुठेतरी तुमची कमी झाल्याचं लक्षण आपल्याला जाणवायला लागतं. सर्वसाधारणपणे 450-500 जी टेस्टोस्टेरॉनची लेवल आहे ही व्यवस्थित लेवल मानली जाते. आता ह्याच्यामध्ये होतं कसं, वय वर्ष 50 नंतर हे जे टेस्टोस्टेरॉन लेवल आहे ही कमी व्हायला लागते. दर वर्षाला थोडी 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 कमी कमी येत जाते. आता ही कमी कमी आल्याचा परिणाम काय होतो तुमच्या शरीरावर, तुम्हाला कुठल्या समस्या जाणवतात, हे सगळं मी आजच्या ह्याच्यामध्ये सांगणार आहे. आता 50 का, वय वर्ष 50च का? आता पूर्वीच्या लोकांनी तुम्हाला माहीत असेल की पूर्वीच्या लोकांनी वय वर्ष 1 ते 25 हा काय सांगितलेला आहे, युवाश्रम सांगितलंय, युवावस्था सांगितली आहे, विद्यार्थी आश्रम सांगितलेला आहे की वय वर्ष 25 पर्यंत त्या पुरुषांना काय करायचंय, विद्या ग्रहण करायची, त्याला कुठल्या क्षेत्रामध्ये नैपुण्य मिळवायचं आहे, कुठल्या क्षेत्रामध्ये त्याला चमकायचं आहे, ह्या संदर्भातली त्यानं विद्या ग्रहण करायची. हे 25 वयापर्यंत. 25 ते 50 गृहस्थाश्रम सांगितले. आता हा 25 ते 50 जो गृहस्थाश्रम सांगितलेला आहे, ह्या गृहस्थाश्रमामध्ये काय करायचंय, त्यानं संसार करायचा आहे. <clears throat> घर गृहस्थी बसवतो आपण म्हणतो ना, तर तसं तो संसार करायचा. संसार करायचा याचा अर्थ असा आहे की तो प्रजननक्षम झालेला आहे आणि त्याला प्रजानिर्मिती करण्याचा अधिकार 25 ते 50च्या दरम्यानमध्ये आहे आणि त्याला गृहस्थाश्रम असं संबोधलं जातं. आता 50 नंतर 75 पर्यंत जो आश्रम वर्णन केलेला आहे पूर्वीच्या लोकांनी, त्याला काहीतरी शास्त्र आहे, तर तो जो आश्रम वर्णन केला आहे तो म्हणजे वानप्रस्थाश्रम. म्हणजे काय, तुमची प्रजानिर्मिती 50 पर्यंत तुमची पूर्ण झालेली आहे. आता इथून पुढचा प्रवास हा तुम्हाला अरण्यामध्ये वानप्रस्थाश्रमामध्ये करायचा आहे. म्हणजे गृहस्थी तुम्हाला त्यातनं मुक्त व्हायचं आहे. अर्थार्थी लोक तशी आत्ता सध्या करतात का? नाही करत. तर फक्त त्यांना एवढं करता येतं की जो प्रपंचातला इंटरेस्ट आहे तो तुमचा हळूहळू हळू तुम्ही टप्प्यानं कमी करत जायचंय. हे वय वर्ष 75 पर्यंत. मग हे पुरुषांच्या बाबतीत 75 पर्यंत का सांगितलेलं आहे, तर 50 ते 75 हा काळ जो आहे, ह्या काळामध्ये तुमच्या टेस्टोस्टेरॉन लेवल कमी कमी होत जातात, म्हणजेच तुमची प्रजनन क्षमता कमी कमी होत जाते. अगदी सडन शटडाऊन होत नाही, हळूहळू टप्प्याटप्प्यानं कमी कमी होते. म्हणजे काही उदाहरणं तुम्ही पूर्वीच्या काळात ऐकली असतील की 50च्या पुढचा मनुष्य होता, त्यानं लग्न केलं आणि त्याला एखादा मुलगा झाला, हे शक्य आहे. पूर्णतः प्रजनन क्षमता कमी होत नाही, तर ती टप्प्याटप्प्यानं कमी होते. ह्याचं कारण असं आहे की टेस्टोस्टेरॉन लेवल कमी झाल्यानंतर त्याला जो सेक्शुअल ड्राईव्ह मिळतो टेस्टोस्टेरॉनमुळं, तो सेक्शुअल ड्राईव्ह किंवा सेक्शुअल डिझायर त्याची ही कमी व्हायला लागते. त्याची कामाची इच्छा म्हणजे कामिक इच्छा ज्याला म्हणू आपण, ही कमी कमी व्हायला लागते निसर्गता. आणि दुसरं काय होतं, तर तो डिसेबल व्हायला लागतो, म्हणजे त्याला इच्छा पण होत नाही आणि त्याला ती कृती करण्याची शक्ती पण मिळत नाही. अशा दोन्ही गोष्टी सायमल्टेनियसली टप्प्याटप्प्याने घडत असतात, एकदम घडत नाही. तर ही जी प्रक्रिया घडत असते पुरुषांच्या मध्ये आणि त्याचे त्यांच्या मानसिकतेवर, त्यांच्या शरीरावर काही ना काहीतरी परिणाम होत असतात. आता हे काय परिणाम होतात, तो परिणाम कुठले कुठले होतात, कुठली कुठली लक्षणं दिसतात हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. त्यातलं पहिलं लक्षण असं आहे की तुम्हाला लो एनर्जी फील होते, म्हणजे तुमच्या शरीरातली ताकद कमी झाल्याची भावना तुम्हाला निर्माण व्हायला लागते. त्यानंतरचं दुसरं लक्षण आहे तो म्हणजे तुम्हाला थोडंसं डिप्रेशन वाटायला लागतं, असा उत्साह कमी होतो, काही करावंसं वाटत नाही, असं एक फिलिंग यायला लागतं. हे झालं दुसरं लक्षण. त्यानंतरचं तिसरं लक्षण आहे म्हणजे आत्मविश्वास एखाद्या गोष्टीमध्ये जो तरुणपणामध्ये 50च्या आतमध्ये असतो तो कमी होतो, आत्मविश्वास कमी होतो. त्याच्यानंतर तुम्हाला एक दुसरं लक्षण आढळतं म्हणजे तुमची मनस्थिती गोंधळल्यासारखी होते, कन्फ्युजन व्हायला लागतं, निर्णय क्षमता कमी व्हायला लागते, कन्फ्युजन स्टेटसमध्ये तुम्ही जायला लागता. त्यानंतरचा भाग आहे म्हणजे तुमची झोप ॲटोमॅटिक कमी येते. जी झोप तुम्हाला निसर्गतः 50च्या आतमध्ये असते ती झोप तुमची हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागते. त्याच्यानंतर तुमच्या शरीरातलं फॅट वाढायला लागतं, शरीरामधला मेद जो ओबेसिटी जे आहे ते वाढायला लागते, म्हणजे पोट सुटल, कुठं गाल असे जरा थोडेसे मोठे होतील, अशा पद्धतीचं लक्षण हे दिसायला लागतं. पण त्याचबरोबर तुमचं मांस म्हणजे मसल मास ज्याला म्हणतो आपण ते कमी होतं, म्हणजे मसल मास कमी होतं पण फॅटच वाढत जातं. हा प्रकारही ह्याच्यामध्ये होतो. त्याच्यानंतर हाडातली जी एक क्षमता असते, हाडामध्ये जी ताकद तुम्हाला अपेक्षित असते ती ताकद तुमची हळूहळू कमी व्हायला लागते आणि मग कुठंतरी हाडं दुखायला लागतात, कुठं गुडघे दुखायला लागतात, कुठं कंबर दुखायला लागते, अशी लक्षणं, किंवा मानेमध्ये काहीतरी वेदना चालू होतात, हातामध्ये काहीतरी वेदना चालू होतात, ही लक्षणं तुम्हाला पर्यायानं जाणवायला सुरुवात होत असते. त्याचबरोबर तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शन व्हायला लागतं, म्हणजे लिंग ताठरता संभोगाच्या वेळेला होत नाही. बऱ्याच वेळेला तुम्हाला लिंग ताठर होत नसतं, त्यामुळे संभोग करता येत नाही, मनामध्ये इच्छा असून उपयोग होत नाही, अशी स्थिती सुद्धा 50 नंतर कधी कधी निर्माण होऊ शकते. ही सातत्यानं होते असं नाही, ही कधी कधी होत असते. त्यानंतर <clears throat> तुम्हाला एकतर म्हणजे प्रजनन क्षमता कमीच होती, त्यामुळं तुम्हाला मुलं होण्याचे चान्सेस 50 नंतर कमी व्हायला लागतात.
तर ह्या सर्व गोष्टींचे त्रास हे तुम्हाला अँड्रोपॉज ह्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. आता ही झाली सर्वसाधारणपणे काय लक्षणं दिसू शकतात त्या पुरुषाच्या बाबतीमध्ये, ही माहिती मी तुम्हाला सांगितलेली. ही माहिती तुम्हाला जर का आवडली असेल तर ही माहिती तुम्ही अनेकांना शेअर करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, तुमच्या इव्हन हा व्हिडिओ महिलांनी सुद्धा बघायला हरकत नाही आहे, त्यांना सुद्धा त्यांचे पतीमध्ये काय फरक येऊ शकतात ह्याची जाणीव त्यांना सुद्धा होण्याची एक शक्यता ह्याच्यामधनं नाकारता येत नाही. आणि व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायचं विसरू नका. धन्यवाद.